सब्बदानं धम्मदानं जिनाति. सब्बरसं धम्मरसं जिनाति. सब्बरति धम्मरति जिनाति.
सा सा सा.
सब्बदानं धम्मदानं जिनाति. सर्व दानामध्ये धम्माचं दान आपण लोकाला वाटत राहणं, लोकाला देत राहणं सर्वात श्रेष्ठ दान आहे. सब्ब दानं धम्मदानं जिनाति, सब्बरसं धम्मरसं जिनाति. सर्व रसामध्ये धम्मरस सर्वात श्रेष्ठ आहे, सर्वात सर्वोत्तम आहे. सब्बरतिं धम्मरतिं जिनाति. सर्व रतीमध्ये सर्वात श्रेष्ठ रती धम्मरती आहे. धम्मरतीसारखी जगात कोणती रतीच नाही, उपभोगच नाही दुसरा कोणता. भगवंताची ही अनमोल वाणी जेव्हा कोणी अनुभूतीने जीवनामध्ये त्याचा साक्षात्कार करतो, त्याची परिपूर्ण बोधी चाखतो, विमुक्त बोधी रस तो ग्रहण करतो, ग्रहण करतो, चाखत राहतो, तो परिपूर्ण मुक्त होतो, परिपूर्ण अरहंत होतो, परिपूर्ण तो महान उच्च पदाला जातो. म्हणून ही बुद्धाची वाणी समग्र मानव जन्माला तारून नेणारी आहे. जेवढे मानव जन्म या संसारात आहेत, वेगवेगळ्या देशामध्ये कुटुंब आहेत, परिवार आहेत, जाती आहेत, जमाती आहेत, वर्ग आहेत, वर्ण आहेत, या सर्वांना एकच मार्ग आहे की जो संसार सागर परिपूर्ण तरून जाण्याचा एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे सबदानं धम्मदानं जिनाती. सर्व दानामध्ये धम्माचं दान हे लोकाला वाटत राहणं, लोकाला देत राहणं, लोकाला देऊन जागवणं, लोकाला देऊन त्यांचा होश निर्माण करणं, त्यांची बेहोशी घालवणं, त्यांचा अज्ञान दूर करून त्यांना प्रज्ञावान बनवणं, त्यांचे अविचार पूर्ण घालून त्यांना विचारवंत बनवणं, त्यांचा अविवेकशीलपणा परिपूर्ण घालून त्यांना परिपूर्ण विवेकशील बनवणं, त्यांचा गलथानपणा, डॅम्बिसपणा आणि निष्क्रियपणा परिपूर्ण घालून त्यांना परिपूर्ण सावधान बनवणं, त्यांना कार्यशील बनवणं, त्यांना कर्तृत्ववान बनवणं. आणि जे प्रमादी आहेत, प्रमादामध्ये रात दिवस ते मशगूल आहेत, आळसामध्ये, सुस्तीमध्ये, कंटाळ्यामध्ये, झोपण्यामध्ये, गुंगीमध्ये, ऐश आरामामध्ये जे रात दिवस वाहत वाहत चालले, त्या सर्वांना त्याच्यातून मुक्त करून त्यांना अप्रमादशील बनवणं, अप्रमादशील बनवून त्यांना महान उच्च अशा पवित्र निब्बाणाचा साक्षात्कार करून देणं हे धम्माचं दान आहे.
सा.
दान म्हणजे पैसे देणं नाही, दान म्हणजे 1 रुपया देणं किंवा 1 लाख रुपये देणं किंवा 1 कोटी दान देणं ते दान नाही, ते तर आमिष दान आहे, ते तर भौतिक दान आहे. हे भौतिक दान तर हे बाह्य कार्य करण्यासाठी आहे.
हे डोकं आपलं, ही आपली बुद्धी, ही आपली नजर, हे आपले इंद्रिय बाह्य जीवन जाणतात, बाह्य जीवन पाहतात, बाह्य जीवन पाहून अवलोकन करून जगतात. ते बहिर्मुखी होऊनच जगतात आणि बहिर्मुखी होऊनच ते या जगातून समाप्त होतात. त्यांच्यात कलह, वाद, विवाद, धनासाठी, मोठेपणासाठी, पैशासाठी, मीपणासाठी, माझ्या अस्तित्वासाठी, माझ्या मोठेपणासाठी ते झगडे करतात. ते प्रत्येकावर आरोप करतात. विद्वान, गुणवान, शीलवान, निष्पाप, पवित्र, पावन अशा लोकांवर ते गलिच्छ असे शिंतोडे उडवतात. असे बहिर्मुखी लोक, असे जीवनाभिमुख न बघणारे लोक अनाडी आहेत, अनपढ आहेत, ते हलके आहेत. ते एका टोकाला जाऊन नर्वस झालेले असतात. त्यांच्या जिंदगीमध्ये त्यांनी काहीच कमावलेलं नसते. त्यांनी कोणतीच इमेज त्यांची संसारात, लोकात, संस्थेत आणि परिसरामध्ये त्यांनी कमावलेली नसते. म्हणून अशा साऱ्या नर्वस जीवनामध्ये पडलेल्या, निराशी जीवनामध्ये पडून वाहत गेलेल्या, परिपूर्ण सारा गमावून बसलेल्या, आता आपलं काहीच लोकांमध्ये पत नाही. एक शीलवान माणूस म्हणून त्यांची आपल्या परिसरामध्ये, आपल्या लोकांमध्ये, आपल्या समाजामध्ये, आपल्या संपूर्ण या एरियामध्ये, या संपूर्ण प्रांतामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये कोणतीच इमेज नसते. इमेज म्हणजे प्रफुल्लित असा तेजस्वी माणूस म्हणून शिलानं पूर्ण परिपूर्ण तेजस्वी असलेला माणूस अशी त्यांची इमेज नसते. परिपूर्ण ते प्रज्ञावंत आहेत. प्रज्ञेनं साऱ्या जगाला जागू लागले, ते प्रज्ञेनं सर्वांचं दुःख दूर करू लागले. प्रज्ञावंत म्हणून प्रत्येक दुःखी माणसाला ते संसार सागरातून पार करून घेऊन जाऊ लागले. अशी पण त्यांची प्रतिमा नसते, अशी पण त्यांची इमेज नसते, असं पण त्यांचं कोणतंही कर्तृत्व आणि नेतृत्व त्यांच्या अंगामध्ये नसते.
आणि परिपूर्ण शीलवान नसल्यामुळं परिपूर्ण समाधिवान कसे होणार आहेत? म्हणून परिपूर्ण समाधिवानही ते नसतात आणि त्यामुळं ते परिपूर्ण प्रज्ञावानही नसतात. त्यामुळं ते परिपूर्ण करुणावान किंवा महाकरुणावान या मार्गाला येत नाहीत. त्याच्यातही ते परिपक्व बनत नाहीत. ते मैत्रीवान पण नसतात. मैत्रीनं समाजाला जोडत, 50 लोकाला जोडत, 100 लोकाला जोडत, या धम्माच्या मार्गाला सर्वांना आणून सोडत जात नाहीत. म्हणून त्यांच्यामध्ये मैत्री सुद्धा परिपूर्ण ज्वाजल्य रूपामध्ये नसते, परिपूर्ण तेजस्वी रूपामध्ये नसते. आणि म्हणून ते सर्वांचे मन तोडत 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 नर्वस जीवनामध्ये पडलेली असतात. निराशा त्यांच्या वाट्याला असते. त्यांच्या अंगात कोणताही त्याग नसतो. कोणताच त्यागाचा सुगंध दोन घरामध्ये ते पसरू शकत नाही. मी अहंकार त्यागला अशी त्यांची इमेज नसते. मी घमेंड त्यागली अशी त्यांची इमेज नसते. मी मगरुरी त्यागली अशी त्यांची इमेज नसते. मी समाजसेवक आहे अशी त्यांची इमेज नसते. मी द्वेष मुक्त आहे, माझ्यात यंकिंचितही द्वेष नाही असं त्यांनी काही त्यागलेलं नसते. मी कोणताही क्रोध कोणावर व्यक्त करत नाही, माझ्यात जरासुद्धा क्रोध नाही असं पण त्यांच्यामध्ये त्यागाचं व्यक्तिमत्व नसते, त्यागाचा मोठेपणा नसतो. ते संशय खोर मुक्त नसतात, संशयाचा त्यांनी त्याग केलेला नसतो. कोणता संशय त्यांच्यामध्ये त्यांनी त्यागण्याचं पराक्रम आणि परिपूर्ण बुद्धी त्यांनी लोकाला दाखवली नसते. आळस, सुस्ती, कंटाळा, गलथानपणा, अव्यवस्थितपणा हे काही त्यांनी त्यागलेले नसते. सर्व प्रकारचे अवगुण त्यागण्यामध्ये ते परिपूर्ण नर्वस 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 होऊन गेलेले असतात. असं निष्क्रिय असलेलं जीवन ते दुसऱ्याला बदनाम करण्यात नाही घालवणार तर कुठं घालवतील? ते दुसऱ्याला दोष देण्यात नाही घालवणार तर कुठं घालवतील? ते बोट दुसऱ्याला दाखवण्यातच पूर्णपणे आपलं सर्वस्व जीवनाचा इतिश्री मानतात आणि म्हणून त्यांच्या जीवनात ते काही करू शकत नाही. भांडणं करून करून, झगडे करून करून, कोणत्या तरी उपद्रवामध्ये, कोणत्या तरी उपद्व्यापामध्ये ते नाना प्रकारचा विसंगत विवाद बनवतात आणि त्याच्यातून ते कटुता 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 वाढवत वाढवत सारं वातावरण अमंगलमय बनवतात, सारं वातावरण ते दूषित बनवतात. आपल्या आपल्या परिसरामध्ये, आपल्या सगळ्या सोयऱ्यामध्ये, आपल्या मंडळामध्ये, आपल्या संस्थेमध्ये. आणि म्हणून ते नर्वस नर्वस राहतात. या जीवनाचा अर्थ काय समजायचा? जीवन आणि मरण हे दोन टोकं या जीवनामध्ये गंभीरपूर्वक कमावले पाहिजे. आपण अशी कमाई केली पाहिजे जिंदगीमध्ये की कोणी आपल्याला असं बोर्ड दाखवणार नाही की माणूस फालतू माणूस आहे, हा काहीच कामाचा नाही, समाजाच्या कामाचा नाही, आंबेडकरवादाच्या कामाचा नाही, कोणत्याही परिवाराच्या कामाचा नाही, हा फालतू माणूस आहे, हा टाकाऊ माणूस आहे, याची काहीच या पृथ्वी तलावर, या जमिनीवर, या निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहून याला काहीच फायदा नाही. आणि म्हणून असे लोक कोटीनं कोटीनं पडलेले असतात, जे माय माऊलीवरचा कलंक एका सत्पुरुषावर मारतात. पवित्र, निष्कलंक, त्यागी, बुद्धिमान, हुशार प्रचारक अशा भिक्खू आणि भिक्खुनी संघावर असे ते निंदाजनक शब्द मारतात ते, कारण त्यांच्याकडे परिपूर्ण ज्ञानाचा साठा, त्यांच्याकडे परिपूर्ण बुद्धाला शरण गेल्याचं समर्पण अजिबात नसते. त्यांच्याकडे धम्माला परिपूर्ण वाहून घेतलेलं, धम्माला परिपूर्ण हे समजून घेऊन, उमजून घेऊन धम्म साक्षात्कार केलेलं कोणतंच हे सामर्थ्य नसते, तेज नसते, लखलखत तेज त्यांच्यातून फाकत नसते ते.
आणि म्हणून ते धम्माचे प्रचारक खरे नसतात, ते धम्माचे उपदेशक खरे नसतात. ते केवळ लोकाला भुलवायचं म्हणून, केवळ लोकाला गुंगवायचं म्हणून पुस्तकांचे शब्द लोकाला फक्त सांगत राहतात. शब्द बरळून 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 लोकाला वाटलं पाहिजे की माणूस खूपच वाचन करतो, पण ते शब्द बरळणं असतात, शब्द ओकणं असतात. ते समाज जोडायचं काम नाही, समाज जागवायचं काम नाही. समाज प्रेमानं, मैत्रीनं, करुणेनं, संघटनेनं मजबूत करायचं काम ते करत नाहीत. डॉक्टर बाबासाहेबांचा समाज एकीनं जगला पाहिजे, नांदला पाहिजे असा त्यांचा शुद्ध उद्देश नसतो. आणि म्हणून त्यांच्या त्याग नावाचा एकही गुण नसते त्यांच्यात. घमेंडीचा ते त्याग करत नाहीत. आपण लोकांचे मन तोडण्याचं काम करतो म्हणून ते कोर्टात जातात. आपल्याला कुठंच जागा नाही म्हणून ते कोर्ट कचेरी करतात. 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष, 20 वर्ष, 30 वर्ष, 40 वर्ष ते खेट्या मारतात, कारण त्यांचं अस्तित्व हे संपलेलं असते. त्याच माणसाचं अस्तित्व कायम राहते जो बुद्धाला अनुसरत असतो, बुद्धाच्या गुणाचा आधार घेतो, बुद्धाच्या गुणासारखा तो जिंदगी जीवन व्यापन करतो, जगतो, चालतो, बोलतो, खातो, पितो. बुद्धाची बुद्धानुस्मृती 9 गुणामध्ये कमावतो, 9 गुणामध्ये प्रतिभावंत करतो, तेजस्वी बनवतो. हा त्याच्या जीवनात आधार त्यांनी गमावलेला असतो. म्हणून त्यांनी घमेंड त्यागली नसते, त्यांनी अहंकार, धगधगता अहंकार त्यांनी तोडलेला नसतो, त्यांनी विरघळून टाकलेला नसतो, त्याचा त्याग तो करत नाही. त्यांनी मगरुरी, अभिमान हे सारे गदळ गदळ मळ त्यांनी त्यागलेले नसतात. म्हणून त्यांचा सुगंध सर्वीकडे प्रभावी प्रभावी ते निर्माण करण्यात परिपूर्ण फेल पडलेले असतात.
म्हणून सब्बदानं धम्मदानं जिनाती, सर्वात श्रेष्ठ धम्म शिकवण्याचं दान आहे. सर्वांना धम्म सांगून सांगून, नुसतं सांगून नाही, त्याचं आचरण करून, त्याप्रमाणे वागून, आपल्या वागण्याप्रमाणे लोकाला जागून जो जीवन जगतो तोच खरा माणूस धम्माचा माणूस असतो.
साधु साधु साधु.
म्हणून महाकारुणिक भगवान बुद्धांनी इसवी सन पूर्वी 523 मध्ये बोधिवृक्षाखाली बोधगयेला सम्यक संबोधी प्राप्त केली. परिपूर्ण ते महामानव झाले, परिपूर्ण ते सम्यक संबुद्ध झाले, सर्वज्ञ झाले. त्यांच्यामध्ये प्रचंड आणि अथांग महाकरुणा होती, त्यांच्यामध्ये अथांग तळमळ होती. दुःखिताबद्दल, शोषिताबद्दल, पीडिताबद्दल, संसारामध्ये रडणारे, पडणारे, उरबडून रडणारे, डोका तोंड रडणारे, तोंडाला मारू मारू रडणारे, शोकाकुळ, भयभीत, दुःखी, कष्टी, हे सारा संसार बघून ते भगवान, ते सम्यक संबुद्ध महाकारुणिक त्या लोकाजवळ पोचले की जे लोक दुःखात आहेत, दुःखात डुबू लागले. एक जन्म नाही, जन्म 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 वासनेमुळे, तृष्णेमुळे, काम तृष्णेमुळे, भवतृष्णेमुळे, विभव तृष्णेमुळे, जन्म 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 ते जन्म आणि मरणाच्या फेऱ्यामध्ये आहेत. म्हणून त्यांना त्याच्यातून तारून नेण्यासाठी, त्यांना पैलतरी नेण्यासाठी, त्यांना मुक्त करण्यासाठी महाकारुणिक भगवान बुद्धांनी पायाने प्रवास केला. या गावी, त्या गावी, त्या गावी, सारे गावाच्या गाव, जनपदच्या जनपद, तालुक्याच्या तालुके, तालुक्यातलं एक ना एक गाव, जिल्ह्याच्या जिल्हे, राज्याच्या राज्य, संपूर्ण भगवंतानी आपल्या करुणेनं, आपल्या तळमळीनं लोकावर अनुकंपा करून लोकाला जागवण्यासाठी अख्खा भारत पायानं प्रचार करत चरत भिक्खवे चारिकं बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय हिताय सुखाय देव मनुसानं देसत्त भिक्खवे. आदि कल्याणं मज्ज कल्याणं परियोस कल्याणं सात्थ व्यंजनं परिपुन्नं परिशुद्धं ब्रह्मचर्यं पकासेति. भगवंतानी अथांग महाकरुणेनं अथांग तळमळीनं लोकांवर अनुकंपा करून बहुजनाच्या हितासाठी बहुजनाच्या सुखासाठी अहोरात्र त्यांनी प्रचार आणि प्रसार केला. हा धम्म लोकांना वाटतच राहिले. ते एक मिळाला तरी, दोन मिळाले तरी, 10 मिळाले तरी, 10 लाख मिळाले तरी, लाख लाख जरी मिळाले तरी भगवंतानी थांबवलंच नाही. हा धम्म प्रतिपादन केला. लोकांना सांगून सांगून त्यांना रागमुक्त केलं, त्यांना द्वेषमुक्त केलं, त्यांना क्रोधमुक्त केलं, त्यांना तृष्णामुक्त केलं, त्यांना भवसंसार फेऱ्यातून मुक्त केलं. जन्म आणि मृत्यूचं जे त्यांचं इंटेन्शन असतं त्याच्यातून त्यांना सर्वांना मुक्त केलं. मी तुम्हाला विचारतो, या जागेवर तुम्ही इतक्या वर्षापासून कार्य करू लागले, तुम्हाला कोणी मुक्त करायचं सांगलं का? तुम्हाला कोणी रागमुक्त केलं का? तुम्हाला कोणी आळसमुक्त केलं का? तुम्हाला कोणी अभिमान मुक्त केलं का? तुम्हाला कोणी वैरमुक्त केलं का? तुम्हाला कोणी लोभमुक्त केलं का? तुम्हाला कोणी ईर्ष्या हेवा मुक्त केलं का? तुम्हाला कोणी संशय मुक्त केलं का? मग काय केलं कोणी? कोणी काहीच केलं नाही. मग काय धर्म प्रचार केला कोणी? कसं म्हणता तुम्ही की धर्म प्रचार केला म्हणून? धर्म प्रचार कोणीच करत नाही भारतामध्ये. केवळ धर्म प्रचार भिक्खू संघ करतो. मग या ठिकाणी भिक्खून राहाव की नाही?
राहिलं पाहिजे.
राहिलं पाहिजे.
काही लोकांनी वावड्या उडवणं सुरू केलं 10-12 दिवसापासून की भिक्खून आता इथून निघून जावं. तुमचं म्हणणं काय आहे?
भिक्षू राहिले पाहिजे, भिक्षूच राहिले पाहिजे.
राहिले पाहिजे.
जे बोलतात त्यांना नष्ट करायचं.
जे बोलतात ते विहारात येऊच नाही.
भगवंतानी धम्म प्रचार प्रसार, पूजनीय भिक्खू संघाने धम्म प्रचार प्रसार हे किती तळमळीनं केलेलं आहे, किती आत्मीयतेनं केलेलं आहे. हे का मोठेपणासाठी करतात का? हे का आपल्या कीर्तीसाठी करतात का? आणि म्हणून धम्म प्रचार आणि प्रसार लोकांना जागवण्यासाठी भगवान बुद्धाने भिक्खू संघाने 2500 हे 38-39 वर्षापासून काम केलं. आणि तेच काम परमपूजनीय बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धानंतर 2500 वर्षानंतर सारा भारत जागवला. यानंतर कोणीच काम केलं नाही, कोण्या नेत्यानं काम केलं नाही, कोण्या कार्यकर्त्यानं काम केलं नाही. परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेबांनी सारा भारत अज्ञानातून मुक्त होण्यासाठी काम केलं. विषमतावादातून, भेदभावाच्या महान नरकातून सर्वांना मुक्त होण्यासाठी त्यांनी काम केलं. अस्पृश्यतेच्या नरकातून, जातीयतेच्या नरकातून प्रत्येक जातीला मुक्त होण्यासाठी या बोधिसत्व बाबासाहेबांनी काम केलेलं आहे. केलं की नाही? परमपूजनीय बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं प्रचंड काम केलं की हिंदू धर्मासाठी त्यांनी 22 वर्ष साऱ्या हिंदूंना नरकातून बाहेर काढण्यासाठी त्यांनी अहोरात्र जीवन झिजवलं. ते वाचून काढा तुम्ही, बहिष्कृत भारताचे अग्रलेख, जनता पेपर, मुखनायक वाचून पहा. सारा हिंदू धर्म, हिंदू धर्माचे लोक बदलण्यासाठी बाबासाहेबांनी तळमळीनी, करुणेनी, महाकरुणेनी काम केलेलं आहे, प्रज्ञेनी काम केलेलं आहे. आणि म्हणून सब्बदानं धम्मदानं जिनाती, हे खरं काम आहे. सर्वश्रेष्ठ दानामध्ये एकच दान आहे, ते म्हणजे धम्माचं दान. धम्माचं दान भगवान बुद्ध तळमळीनं, करुणेनं, महाकरुणेनं आपल्या महाराष्ट्रामध्ये ब्राह्मण गाव नाला सोपाऱ्याजवळ तिथे 3 वर्षावास भगवान बुद्धांनी केली. जशी प्रचंड वर्षा व्हावी, पाऊस पडावा, असा 3 वर्षावासाचा बुद्धामृताचा वर्षाव लोकांवर झाला. तर लोक पवित्र झाले.
वैनगंगेच्या तीरामध्ये त्या भागामध्ये भगवान बुद्ध फिरले. तर हा पट्टा नाला सोपारा, ठाणे, कुलाबा, रत्नागिरी या पट्ट्यामध्ये भगवान बुद्ध फिरले. हे धम्म लोकांना वाटण्याचं काम फार महान केलं. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो. बुद्धं नमामि.